आज आपण महत्त्वाच्या माहितीवर चर्चा करणार आहोत. 2025च्या अंगणवाडी सेविका भरतीसाठी राज्य सरकारने एक मोठी भरती प्रक्रिया सुरू केली आहे. एकूण 18,882 पदं भरली जाणार आहेत. ही पद महिला व बालकल्याण विभागाने जाहीर केली आहेत. तर या भरतीसाठी योग्य उमेदवार असणाऱ्यांनी कशी तयारी करावी आणि कोणती कागदपत्र आवश्यक आहेत याबद्दल माहिती घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी इब्लिसच्या या खास व्हिडिओमध्ये आपले स्वागत करते. पहिली गोष्ट, कोणती कागदपत्र आवश्यक? ओळखपत्र. आपल्या नावाचा आणि फोटो असलेले सरकारी ओळखपत्र, जसे की आधार कार्ड किंवा पॅन कार्ड. शालेय प्रमाणपत्र, 10वी किंवा 12वीचे प्रमाणपत्र जे दर्शवते की आपण आवश्यक शैक्षणिक पात्रता पूर्ण केली आहे. 3 नंबर, जन्म प्रमाणपत्र. आपण किती वर्षांचे आहात हे दर्शवण्यासाठी जन्म प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र. उमेदवार राज्याचा स्थायी रहिवासी असल्याचे दाखवण्यासाठी प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर जात प्रमाणपत्र. आरक्षित वर्गातील उमेदवारांसाठी जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. अर्थसहाय्यता प्रमाणपत्र. काही प्रकरणांमध्ये आर्थिक स्थिती किंवा BPL प्रमाणपत्र देखील लागू होऊ शकते. आता भरती प्रक्रिया कशी आहे? भरतीसाठी अर्ज ऑनलाईन स्वीकारले जात आहेत. तुमचं सर्व कागदपत्रे ऑनलाईन सादर करणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला परीक्षा किंवा मुलाखतीसाठी बोलावले जाईल. उमेदवारांसाठी काही टिप्स. अर्ज भरताना सर्व कागदपत्र व्यवस्थित तपासा आणि अपलोड करा. अर्ज फॉर्म भरताना कोणतीही माहिती चुकवू नका. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख न गमावता वेळेवर अर्ज करा. अंगणवाडी सेविका म्हणून कार्य करण्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. हे पद तुमच्यासाठी योग्य असेल तर नक्कीच अर्ज करा. संपूर्ण माहिती आणि अर्ज प्रक्रिया राज्याच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहेत.